रमा ही सायंकाळी दिवे लागणीला कामावून घरी परत आली. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे पश्चिमेला मावळतीचा सूर्य नारिंगी रंगानं छान खुलून दिसत होता. रमानं आल्या आल्या पाण्याची घागर हातात घेतली. मग दारापुढच्या सार्वजनिक नळावरती जाऊन लावली, पण नळातनं पाणीच पडेना. हॅट बाई, गेला का व आलोखे नळ? अजवरी निदानची करंगळी एवढी तरी धार राहत होती नळाले, पण या आठवड्यात तर बातच नळ जाते बाय. हिरीचं पाणी आणावं म्हणलं तर हिरही लय खोल गेल्या की माय, दोरखंडही पुरत नाही पाण्यापर्यंत. आणि काय हिरी तर निब्बळ आटूनच गेले. यंदा शिवराती शिमग्यात इहिरी आटल्यात बाप्पा. अजून गुढीपाडवा व्हायचा आहे तर पाण्याचा ठणठणाट दिसते. ऊन तरी किती तापते आणि आलोखे. तसाही या भागात पाण्याचा दुष्काळ कावा नाही पडला म्हणते, पण यंदा काय भर उन्हाळ्यात नदीवर जावं लागन का काय बाप्पा पानाले. अंगणातले वाळलेले कपडे काढत असलेल्या आलोखीला रमा काहीतरी सांगत होती, विचारतही होती. अव यंदा पाण्याचं काही खरं दिसत नाही रमाबाई. आणि आता नदीने आलेले तरी वाहती धार कुठे आहे वो? जागोजागी गड्डे पडलेत डबके साचलेवानी. तसं होणार नाही तर काय होणार बाई. सारे संत्र्याच्या बगीच्यावाल्यानं नदी नाल्यावर मोटार पंप बसवलेत, ते रात दिस पाणी ओढतेत पंपानं. जो थो आपला बगीचा हिरवा ठेवाचा मतलब पाहतेत. होन बाई आलोखे, कोणाची उसाची मेर आणि कोणाचं माळवं, कोणाचा संत्र्याचा बगीचा, कोणाचं केळबन, सर्वच पिकाले पाणी लागते. जो तो कास्तकार आपल्या फिकरत राहते. अव रमाबाई, ह्या कास्तकाराईनं नदी नाल्यावर निव्वळ पंपच बसवले नाहीत तर त्या पंपाईच्या ठिकाणी त्याईनं हिरीसारखे खड्डेही खोदलेत. मी आता हे आपल्या डोळ्यानं पाहिलं ना. इटाकवेलाच्या भट्टीवर कामाला जातो मी तिकडे. नदीकाठी पाण्याची सोय बघून इठोबा कुंभारानं तिकडं भट्टी लावली. पहिले त्याची भट्टी दुसरीकडंच होती, आता तिथचं पाणी आटलं, पाण्याचा थेंब नाही राहिला ती तसा. आता पाणी पडेपर्यंत तिकडेच, म्हणजे आजनाच्या डोहाकडं तो भट्टी ठेवणार आहे. पण तिकडे ह्या पंपवाल्यानं हिरी खोदणं सुरू केलं. एकानं केलं का त्याचं बघून दुसरा करतोय आणि मग सर्वेच तसं करायला लागते. हिरसा हिरसी केल्यासारखं. त्यानं केलं तर मी काहून मागं राहू म्हणते. कोणी गरज म्हणून करते तर कोणी हिरसानं. ढोराईचा चारा ओलासाठीच. आता असं करणं म्हणजे पैशाचा नासोडा का नाही? अहो बाई, लाखानं बगीच्याचा पैसा कमवते ते, मग हजारानं खर्च केले तर त्याईचं त्याच्यात काय बिघडते व? आणि पैशाचा नासोडा कायचा? लावले तेवढे पैसे निघते ना त्याईचे. बगीच्यावाल्याच्या हातातोंडाशी आलेला माल तर त्याईले तो ताजा तावाना ठेवणं भागच आहे ना.
अहो रमाबाई, तू म्हणते ते खरंच आहे, पण आपल्यासारख्या इले अशानं कसं पाणी भेटून पुढं? जे काही थोडंफार आहे पाणी ते जंगलातनं चरून येणारे ढोरं तिथंच पाणी पिते. आपल्यासारख्या इल्या धुणं धुवाले होते. असंच होत राहिलं तर मग तेही होणार नाही. काही कास्तकार उन्हाळी पिकं घ्यायसाठी ओलीत करते, चोरावर मोर झाल्यासारखं एकमेकासंग वागत येत. जाऊ दे ना माय, सोड ना. मी तरी काय बोलत बसली हे तसा, माही गाय नाही आली बाई अजून, रमा काळजीनं म्हणाली. रमाबाय, बाजारोळी जाऊन पाय, पुढं घालून घेऊन ये. काही दिवस तरी तुला अशी हेलपाटी मारा लागन. एकडाव का जनावरीला घरचा रस्ता, घर, मालक ओळखीचे झाले का मग ते आपसोक बरोबर येळेवर येते घरी. सध्या तिलाही सगळं नवं नवं आहे ना. आलोखीचा सल्ला ऐकल्याबरोबर रमा लगबगीनं बाजारओळीकडे निघाली. गाय इतर गायींच्या कळपात प्लॅस्टिक चघळत बसली होती. रमानी ते दुरून बघितलं आणि आपला चालण्याचा वेग वाढवला. गायीजवळ जाताच कशाचाही विचार न करता, म्हणजे कळपातल्या इतर गायी तिला शिंग मारतील किंवा लाथा झाडतील किंवा बुजाडून त्या अंगावर येतील याची भीड न ठेवता तिने आपल्या गायीच्या मुखात हात घातला आणि ते प्लॅस्टिक काढलं आणि तिथलीच एक काडी उचलून टाली टाली करत गायीला हाकलत ती घरी आली. रात्री मुकुंदा मंडीतून आल्याबरोबर रमाला म्हणाला, उद्या मले दिल्लीला जावाचं आहे. मालक संत्राचा ट्रक दिल्लीले पाठवणार आहे. त्याच्यासोबत एक विश्वासू माणूस म्हणे मला पाठवून राहिले. उद्याच? बाप्पा, मग काय तुम्ही उद्या दिल्लीला जाणारत? त्या ट्रकाबरोबर संत्र्याच्या गंजावर बसून उन्हातानच आहे. दुसरं कोणी नाही भेटलं काय मालकाले? रमा आश्चर्यानं मुकुंदाला प्रश्नामागून प्रश्न विचारत होती. आता आपल्याला विश्वासानं मालक पाठवते म्हणल्यावर जाणं तर भागच आहे ना. आणि काय आपल्याला पायी जावं लागते का? ट्रकात बसून जाणं आणि ट्रकात बसून येणं, रोजचं खाणं पिणं मालकाकडं, झालंच तर दिल्ली पाहिणं होईन. अशी तर आपल्याला हागाची गोदरी दूर आहे, कुठंच जाणं होत नाही आपल्याकडनं. तीच बऱ्या पोटासाठी घर अंगण सुटतच नाही ना आपल्याला. आग्र्याचा ताजमहाल लय साजरा आहे म्हणते. दिवसा येळ नाही भेटला तर रातच्यानं पाहिला तरी चालते म्हणे. आणि चांदण्या राती तर लय सुंदर दिसते म्हणे. आणायचेच आता चांदणी रात आहे, शुक्ल पक्ष, या पंधरावड्या उजिड्या दुधाळ्या रातीचा. असा चांगला योग आला तर कायले सोडा म्हणतो मी. चालून आल्या संधीचा फायदा तर घेतला पाहिजे नाही का? मुकुंदा आनंदानं बोलत होता, पण रमा मात्र फणकाऱ्यानं म्हणाली, होय, चांगला दूध साखरीचा योग आला नाही? अव बायडे, दुग्ध शर्करा योग म्हणते त्याले. हो, मी बड्याड ते बड्याड, पण तुम्ही कुठं नका जाऊ, एवढ्या लांब दिल्लीले किल्ली लावाले. आणि काय नाही पाहायचा तो आग्रेले जाऊन बादशाचा माल घ्याल. आपला ह्योच माल बरा आहे सरकारनं बांधून दिलेला.
त्याचा ताबा घेऊन या लवकर, मोवाडले जाऊन. इथं या नरखेडात कवा नाही, पण ह्या अंदा पानाचा दुष्काळ पडतोय. आता कुठं जेमतेम सिमगा झाला तर ही पाण्याची बोंब पडली, पुढं तर अजून दोन तीन महिने कडक उन्हाळा राहीन, तोपर्यंत कसं करणार? त्यापेक्षा चाललं जाऊ गुढीपाडव्याले नवे घरी, पुनर्वसनाच्या जागेवर राहसाठी. मी उद्या तसं जाना आत्याबाई संग बोलून घेतो. या खोलीचा भाड्या तोड्याचा समजा हिशोब चुकता करून देऊ. मुरलीची परीक्षाही आटपते तवरीक. कायचा हा विचार चालला व रमाबाई दोघांचा? येऊ काय अंदर का जाऊ वापस? अंगणातून आवाज देत गालात हसत कुसुमनं आत प्रवेश केला. ये की बस की, आताच हे आलेत, चहा ठेवतो, बरी येळावर आली तू. मी बसायला चहा प्यायला नाही आली, मी एका महत्त्वाच्या कामानं आली. उद्या मुकुंदा भाऊजीले आमच्या संघ खरसोलीला चाला लागते हेच सांगायला आले. निवृत्ती दादा संघ खरसोलीले कोणी तर माणूस जात पाहिजे का नाही? कुसुमबाई, मी नक्की आलो असतो, मले हे आवडलं असतं तुमच्या संघ याले, पण उद्या पहाटच मले ट्रक घेऊन दिल्लीला जावाचं आहे. झुंजरकच ट्रक निघणार मंडीतनं. तुम्ही या आता जाऊन. तशी काही एवढ्या बैठकीनं बैठक झाली का? आणखीन होईनच की एखादी बैठक, तवा राहीन मी हजर, सर्वे कामं सोडून येईन मी तवा. ट्रकवर जाणं भागच आहे काय म्हणाव? कुसुमनं आर्जवानं विचारलं. मी ही तेच म्हणतो कुसुम, इतक्या दूर दिल्लीला जाते, मालकानं सांगितलं म्हणते, पण ज्यांची खुशी मनात आणि पोटात मावत नाही. निर्रे लाडू फुटून राहिले त्याच्या मनात. पुढं जाऊन आग्र्याले बादशाचा संगमरवरी महाल बघून येतो म्हणते. जाऊ दे ना बाई, कोणत्या मिसानं नवे काही पाहायला मिळते ना, कायले टोक लावते. पण खरं तर उद्याच्या रोज आमच्या संघ आले असते तर मला लय आधार वाटला असता. रमा दोन कप चहा घेऊन जनाबाईकडे आली. आत्याबाई, आत्याबाई काय करतो, या की इकडे चहा घेऊ, असं म्हणत रमा घरमालकिणीकडे बसली. बाप्पा आज लवकर आली व बातच सरलं काय फण यायचं काम? आश्चर्यानं जनाबाईनं विचारलं. हो, उधडं घेतलं होतं, थंड्या थंड्या गेलो, हाडहुड काम केलं म्हणून लवकर झालं. आणि आज सर्वजणी सिद्ध्या घरी आलो आम्ही. थोडंसे चुंबळीच्या पालवात मावल इतके फणही आणले आम्ही घरी, जळण्यासाठी होईन म्हणलं. वावरावाल्याले म्हणलं आम्ही, तुम्ही फणाईले अंगार डबीची काडी लावताना मग ते आमच्या चुलीत जळलं तर आमचा स्वयंपाक तरी होईन, तर नेतो बाप्पा आम्ही एक एक गंज फण बांधून. तर आत्याबाई मालकापेक्षा त्याचा सालगडी मोठा मालकाच्या हिताचा आणि कावे बाजबी. ते कसा म्हणते, वावरात फणं पेटलो तर त्याची राखड होते आणि ते राखड म्हणजे एक प्रकारचं सेंद्रिय खत असते. तुम्ही फणं याचाचे पैसे घेतले तर आता फणाईले हात नका लावू. पण मालक खरंच लय उदार माणूस, तो म्हणे नेऊ द्या त्याईला फणं, अडवू नको त्याईले. मग आणले बाई जेवढं ओझं पे पजेल तेवढं. आता दोन तीन रोज तरी इंधनाची फिकीर नाही मले.
बरं रामा, महा एक ऐक. आजही तू या खोलीला कुलूप लावून होती गेली. मुरली घरी येते का वा जाते का वा, कुठं जाते न काय करते मला काय माहीत राहत नाही. दररोजालाही कडी लावून जाते. त्यालाही समजून सांग ना, तूही बंदोबस्ताना कुलूप लावत जाय. कायले पाहिजे कुलूप आणि किल्ली आत्याबाई? एवढं चालतं बोलतं चामड्याचं कुलूप घरी असताना कायचं भेव आहे? अहो दिवसभर तुम्ही घरीच असता, घर अंगण सुरूच राहते तुमचं. बरं मी काय म्हणतो आत्याबाई, आता मुरलीची परीक्षा झाली, यंदा त्याचं मॅट्रिकचं वरीस होतं म्हणून लवकर परीक्षा झाली, तेव्हा या आठवड्यात खोली खाली करून देतो म्हणलं. दिल्लीवरून हे आले का जाऊ आम्ही मोवाडले. कोणी नवा भाडेकरू खोली मागायला आले तर द्या त्याले. मी तर म्हणतो तशी पाटीच लावून द्या भीतीले. मुरली देईन तुम्हाला तशी पाटी लिहून, आणि तुमचाही सगळा भाड्याचा हिशोब करून घेऊ म्हणलं. हिशोब चुकता केला का आम्ही मोकळे तुम्ही मोकळे. व्यवहारात कसं चोख पाहिजे माणूस, बाकी लाड मग खाण्यापिण्याच्या ताटाजवळ चालतेच आहे ना. रमा बोलतच होती पण जनाबाई हिरमुसल्यासारखी झाली आणि म्हणाली, काहून व रमा खोली सोडतय? मा म्हातारीचा कटाळा आला का हो? असा कसा एकाच सरी विचार आला माय तुझ्या डोसक्यात? अहो तसं नाही आत्याबाई, मोवाडले सरकारी घरं भेटून राहिलेत आम्हाले, आणि ते ही पक्के घरं. लोकार्पण सोहळा काय म्हणते तोही मागल्या आठवड्यात आटपला खरं. कोणी मोठा मंत्री का कोण आला होता म्हणते. आता आम्ही आमच्या घराचा ताबा घ्यावा म्हणलं, आणि तिथं गेल्यावर आपलं वावरही पेरावं या मिरगात असा विचार आहे. मोवाडचे रहिवासी तर लागलेही पुणे आपल्या आपल्या कामी. मी आता त्याची वाट बघून राहिली दिल्लीहून याची. ते आले का? काही नाही जावं लागत एवढ्यात कुठंचा. लगन तोंडावर आलंय बिलकुल दहा बारा रोजाव. आणि लग्नापुढं कुठं जाते मोवाडले आणि फवाडले. अचानक आलेली कुसुम उत्साहानं बोलायला लागली. तिच्या पाठोपाठ शोभाही तिथे येऊन बसली. शंकर्या मात्र सरळ आपल्या खोलीत गेला आणि ही सोयरीक त्याला पसंत नसल्यामुळे खाली वाकळ अंथरून त्यावर तो जाऊन झोपला. काय सांगताय, लगन पक्कच करून आली काय? रमा आणि जनाबाईनं एकमुखानं विचारलं. हो तसं समज, गुढीपाडव्यानंतरचा पहिलाच मुहूर्त काढला. लई घाई करतात पोराकडचे. बाप्पा बाप्पा, उतावळा नवरान गुडघ्याले बाशिंग म्हणते तसं दिसते हे तर. रमानं हसत हसत त्या दोघींची फिरकी घेतली आणि शोभाच्या मांडीवरच्या पिशवीवर नजर रोखून तिला काहीतरी विचारणार तर शोभाच म्हणाली, हे हे साडी दिली मला तिथंचा. अमाय बाई, खरंच का हो? काढ बरं कशी आहे, पाहू तरी दे. तुला हक्काच्या घरची तुला पहिली वहिली साडी. पहिली पहिली कोणची गोष्ट लय अप्रुपाची असती बाई. म्हणजे आता खरंच लोकांच्या घरापुढे हिरवा मांडू टाका लागते. यायला कळवली असती माई आनंदाची बातमी. श्रीमंत लोकांचं बरं असतं माय, उचलला फोन का लावला कानाले, हल्लो हल्लो केलं का सांगितलं गोष्ट. आता याईचा टर कुठंच आहे काय माहिती, आठ एक रोज तरी लागन म्हणत होती दिल्लीहून आले. लय दूर आहे म्हणते दिल्ली.
आनंदानं बोलता बोलता रमाचा स्वर नकळत कातर झाला होता. तिच्या चेहऱ्याचं निरीक्षण करत जनाबाई म्हणाली, दादा केव्हा येवो पण सुखरूप येवो, खुशाली घेऊन येवो बाई. अहो कावा येऊन कसं चालन, लवकर आलं पाहिजे ते ना आता. लग्नाचे लय कामं खोळंबले त्याईच्या बिगर, अधिकारवाणीनं कुसुम म्हणाली. आठवडाभर तरी दिल्लीहून येणार नाही असं सांगून गेलेला मुकुंदा पाचव्या दिवशी सकाळी घरी हजर झाला. अगदी सकाळी सकाळी त्याला घरी बघून, का हो बातच आले, आठवडाभर येत नाही म्हणत होते ना, पाचव्याच दिवशी सूर्यनारायणाच्या आधी उगवले म्हणून म्हणतो. रमाचा आनंद मनात मावत नव्हता. बातच आले म्हणजे काम झाले, उगं बसू काय ती तसा माशा मारत. रात दिवस टरक चालत होता. दोन ड्रायव्हर होते संग. कोण्या ढाब्यावर खाणं पिणं अंगपाय धुणं बस एवढेच आमचे थांबे होते. मालकानं सांगितल्या पत्त्यावर ट्रक खाली केला आणि आलो घरच्या ओढीनं. घराबाहेरची दुनिया किती हिरंगरंगली असली तरी घराची ओढ माणसाईला कमी राहते का? चंद्रमौळी झोपडी असू दे नाही तर महाल माडी असू दे, आपलं घर ते आपलं घर. थकलं भागलं माणूस आपल्या घरात आपल्या माणसाईजवळ रमते, शांत चित्तानं घरी झोप लागते. तिच्याकडे बघत बघत तो बोलला. बोलता बोलता त्याने तिचा हात हातात घेतला आणि त्याच्या हातातली पिशवी तिच्या हातात दिली. बाप्पा, तुम्ही तर पुढे जाऊन कोणता बादशाचा महाल बघणार होते ना? मग तोही पाहिला ना. अहो कोणतंही काम एक डाव बरोबर मार्गी लागलं की त्याला उशीर नाही लागत. आता तर एक दोन रोज मालकानं आम्हाला सुट्टी दिली, तेही पगारी सुट्टी. आमच्यावर खुश होऊन या सुट्टीचा बोनस दिले आम्हाला. मोठ्या कौतुकानं आम्हाला म्हणत होते, कुठं काही अडवणूक नाही आली, कुठं कोणता ॲक्सिडेंट नाही, कोणता टायरसुद्धा पंक्चर नाही. नाही तर ट्रक रवाना केला की वापस येपर्यंत जीवाले घोर लागून राहते आणि काय काय हाग बोंब होतेच ती वेगळी. पण तुम्ही म्हणला सोळा आणि काम करून आलं, आता माझ्याकडून दोन दिवस तुम्हाला सुट्टी. काय आहे थैलीत? दोन शर्ट आणले दोघासाठी, एक मुरलीसाठी आणि दुसरं शंकरेसाठी, दिल्लीवरूनच घेतले. रमा चकित होऊन त्याच्याकडे बघत होती. अहो पाहता काय अशी, दिल्लीले सडका सडकाईवर जागोजागी बाजार भरते, ए ढेगाचे ढे कपड्याचे पडलेले राहते. हरेक माल हरेक तऱ्हेचा माल असा रस्त्यावर मांडून निघते तिथे लोक. तोंडाने ओरडते, दहा रुपये, वीस रुपये, पन्नास रुपये. एक घेतला तर दुसरं त्याच्यावर फुकाट. तसे आहे एकावर एक फुकटच्या मालातून आणले हे शर्ट. आपल्याला पाहिजे तसे निवडून घ्यावं. अरे एक दुकानापुढं हे गर्दी, जसं मायले नेकरू नाही सांभाळत. का उसा तिथं सकाळी कोयंडाचे किल्ली कुलपाचे दरवाजे असलेले दुकानं नसतेत काय? चोरा चिलटाचा भेव नसतं काय तिथंचा? तेही असते. झगमग लाईटचा उजीड, पंखे, काचाचे दरवाजे, नरमानरम मखमली गालीचे खाली आथरलेले, नोकर चाकर माल दाखवले आणि मालक नरमानरम उच्ची खुर्चीवर बसल्याला गल्ला मोजत. मोठा थाट राहते दुकानदाराचा. पण अशा दुकानात हाच माल ते दुकानदार भावाचा बेभाव करून निघतेत.
तू मात्र ह्या सडकेवरचा माल आहे म्हणून खराब असन असं समजू नको. मोठमोठे श्रीमंत आणि मोटरगाड्यातून येणारी बाया माणसं तिथं ह्या माल निवडू निवडू घेतेत. खरंच बुवा, मी आता आपल्या डोळ्यानं पाहिलं हे चिन्ह. नागपूरवाणी आहे काय दिल्ली? असे कितीक नागपूर मावते दिल्लीत. नागपूरचा काय पाड आहे तिथंचा? कितीकच पूल, भुयारी रस्ते, भुयारातून टॅक्सी गाड्या मोटारी धावतेत. येणाऱ्या जाणाऱ्या बांस बाया माणसाची गर्दी ना, मोठमोठ्या बिल्डिंगी, जिकडं तिकडं रंगारंगाचे लाईट, झगपाग झगपाग उजीडच उजीड. ऑफिसात जावं ती म्हणजे सकाळी नऊ वाजल्यापासून आणि ऑफिस सुटल्यावर पाच एक वाजल्यापासून जशा मुंगी पावलं ना गाड्या सरकतेत. आणि मग एक डाव का सिग्नलचा लाईट लागला का भर भर सुट्या सुट्या गाड्या धावतेत, जशी काय गाड्यांची रेसच लागली. आपल्यासारख्या नवख्या लोकाईला तर नवलाईनं सारं शहर बघत राहावंसं वाटते. अगं काय कौतिक सांगू तुला दिल्लीचे. या संत्र्याचा मिसानं गेलो तर दिल्ली तरी पाहायला मिळाली आणि आग्र्याचा माल बी. आता दुसरा टरक गुजरातले पाठवणार आहे, तिथं जावासाठी कोणाचा नंबर लागते देव जाणे. तुमचा नंबर लागला तर जाणार काय तुम्ही? काहून नाही जाणार? हो ब बरं आहे बरं आहे. गाड्याबरोबर नळ्याची यात्रा होते म्हणते तशी ग त्या ट्रकाईवर जाणाऱ्याची. पण का हो एवढे ट्रकभर संत्र्याचे पैसे आणताना कोण तुम्हाला लुटलं नाही? सडकानं धावणाऱ्या गाड्या मोटारी तर सोडा, पण रेल्वेच्या गाड्याही थांबवतेत म्हणे चोर दरोडेखोर. चाकू छुरीचा दार दाखवते म्हणे, बंदुका छातीवर रोखते म्हणे, टोळ्याईच्या टोळ्या राहते म्हणे त्यांच्या. रमानं शंकाचा पेटाराच खोलला होता. अशा मालाचे रोख पैसे ड्रायव्हरजवळ देत नाही ते व्यापारी, त्याईचे चेकचे व्यवहार राहते. शिदे ह्या बँकेतून त्या बँकेत जमा होते. आपला ट्रक जागेवर आला का अगोदर बँकेच्या खात्यात पैसा जमा होऊन जाते. आजकाल जेवढे कठीण तेवढे सोपं झाले कामं. फक्त तिथवर माल नेऊन टाकणं हे आपलं काम. पण एवढी मोठी आपली संत्र्याची बाजारपेठ नावाजलेली, वरुड, नरखेड, नागपूर या सगळ्याच बाजारपेठा नावाजलेल्या, तरी दिल्लीले माल पाठवला. काय करंत, जो तो बगीचावाला बगीचा तोडून राहिला. बहुतेक लोकांना घरीच तोड सुरू केली. आजकाल बगीचेवाले बेपारीची वाटच पाहत नाही, ते तरी काय करतील बिचारे. उन्हाळ्यामुळे जिकडं तिकडं पाणी आटलं, बिनपाण्यानं माल देठापासून गळून राहिला. काही संत्र झाडावरच चिंबून राहिले. एक डावचा माल सोकला म्हणजे खरंच त्याले भाव भेटन का? चिंबले संत्र माती भोन भावाने इका लागन. म्हणून बगीचावाले स्वतःच बगीच्याची तोड करून राहिले आणि जिथं चार पैसे जास्त भेटते तिथं पाठवून देत राहिले. ट्रक भरू भरू पाठवते. ज्याला पिकवता येते त्याला इकताही येते. त्याले जसं सुस्त आणि परवडतं तसं ते करतेत. अक्कलवान लोक नवी नवी शक्कल लढवतेत.
तिकडं दिल्लीकडं नाही का हो पाण्याचा दुष्काळ? अहो तिकडं तर बाराही महिने इकतचं पाणी पिते. मोठमोठ्या सिस्या आणि प्लॅस्टिकच्या पिशव्यातून मिळते तिथे पाणी. आणि घरात जागोजागी नळ राहते. त्याईच्या स्वयंपाकघरात नळ, संडासात नळ, बाथरूमात नळ, अंगणात नळ, जागोजागी नळच नळ. आणि आपल्यासारख्या लोकांसाठी जागोजागी सार्वजनिक नळाची काही कमी नाही. अशाच सार्वजनिक नळावरनं आम्ही पाणी भरून घेत होतो, मोठी छागल भरून, शिष्या भरून. आणि ड्रायव्हर तर ट्रकच्या कॅबिनमध्ये एक पिप्पाही भरून ठेवला होता पाण्यानं. छागल ट्रकच्या बाहेरच्या काड्याला टांगून ठेवत होतो, म्हणून त्याच्यातलं पाणी थंडगार राहत होतं. त्याच्यातलं पाणी सरलं का पुन्हा पिप्यातलं पाणी भरत होतो. जाता येता पोटगार थंडगार पाणी पिलो बाप्पा, पोट गार गार गार. एक बरं केलं तुम्ही हे दोन शर्ट घेऊन आले. सोबीचं लगीन झालंय पक्क. पाडव्यानंतरचा पहिला मुहूर्त काढलाय. तवा आहेरावर ठेवायला होईन हो शर्ट. कुसुमले बांगड्या भरून देईन आणि एखादा झंपरचा पीस देती. पोरीले सोभीले एखादं भांडं घ्यायला लागन. शायने म्हणतेत लगीनवाल्याचं लगीन होते आणि आहेरवालेचा बैल जाते, ते काही खोटं नाही. इतका हिशोब ठेवावा लागते काय बाहेडे? एक तर घरोबा निभाव, नाही तर हिशोबत ठेवाव. मुकुंदा लाटक्या रागानं म्हणाला. तसं नाही हो, आपलं सभागती सांगितलं बाप्पा तुम्हाला काय काय करायला लागतं ते. आता हे समजा तुम्हाला नाही सांगू तर कोणाला सांगू? रमा समजवण्याच्या स्वरात म्हणाली. आता तुम्ही अंग पाय धुवून घ्या, आराम करा, आजचा दिवस साजरी झोप काढा. मी जातो आजनाच्या डोहाव गाय घेऊन, कपडे धुवेपर्यंत चरण ते तिकडं, आणि तिथून तिला धुईने आणतो. ढोरा वासराला नेहमी धुवत राहिलं तर बरं राहते, नाही तर त्यांच्या अंगावर गोचिड्या पडायला येळ लागत नाही. उठा लवकर, मला उशीर होते. श्रोते हो, lakshmikamal Gedam लिखित त्या मध्यरात्रीनंतर या कादंबरीचा हा होता दहावा भाग. अकरावा भाग ऐकण्यासाठी उद्या भेटूयात sahitya pandhari या कथाकथन चॅनलवर. तोपर्यंत नमस्कार. पण श्रोते हो, अजूनही तुम्ही जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर एक विनंती करतो, चॅनल सबस्क्राईब करा. आत्तावरती जो sahitya pandhariचा लोगो दिसतोय या लोगोला स्पर्श केलात तरी चॅनल सबस्क्राईब करता येतं, हे लक्षात घ्या. भेटूयात उद्या अकराव्या भागासह. तोपर्यंत नमस्कार.